आपण आलो आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील वैभववाडी तालुक्यातील खांबाळे या गावी आदिष्टी देवीच्या मंदिरात. आदिष्टीचं देवीचं मंदिर जे आहे ते सुद्धा रस्त्याच्या बाजूलाच आहे. वैभववाडीपासून मला वाटतं 2.5-3 किलोमीटरच्या अंतरावरती हे आदिष्टी देवीचं मंदिर आहे. अत्यंत सुंदर असा परिसर. आपण प्रवेश केल्या केला एक दीपस्तंभ आहे. खूप सुंदर असा दीपस्तंभ आहे, सुंदर असं कलर आहे त्यामध्ये. त्याशिवाय इथे तुळस आहे. जसे कोकणातल्या प्रत्येक मंदिराच्या समोर एक तुळस असते तशी तुळस आहे. इथे पण मला वाटतं हा चव्हाटा असावा, चव्हाट्याचं पादुका आहेत त्या, पाषाण त्याला म्हणतात कोकणात. पण नाही तर हेळ्याचं झाड आहे, पुरातन असावं, भरपूर जुनं असणार आहे, 101 वर्षापेक्षा जुनं असेल हे. आणि खूप अवाढव्य आहे असं हेळ्याचं झाड सहसा बघायला मिळत नाही. आणि त्याखाली आपण पाहिलं तर हा चौथरा आहे आणि चौथरा हेळ्याच्या पूर्ण बुंध्याखाली हे सगळ्या कोरलेले दगडामध्ये आणि लाकडामध्ये कोरलेलं सगळं पुरातन काळापासूनची ही सगळी कलाकुसर आहे. इथे पाहिलं तर हा जो कळस दिसतोय देवळाचा, आदिष्टी देवीच्या मंदिराचा हा कळस आहे. खूप सुंदर असं मंदिर आहे. इथे श्री विठ्ठलाई देवीचं मंदिर आहे बाजूलाच, तिथे आधी आपण दर्शन घेऊ. ही विठ्ठलाई देवी आहे. आणि हे मंदिर अवाढव्य सुंदर असं मंदिर आहे. कोकणामध्ये जसं मंदिर असतं कौलारू, तसं हे कौलारू मंदिर आहे. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करूया.
तुम्ही पाहाल की इकडे रंगमंच आहे सांस्कृतिक कार्यक्रमासाठी. ज्यावेळी जत्रा होत असेल त्यावेळी बरेचसे इथे सांस्कृतिक कार्यक्रम असतील. इथे एक बैठक अशी व्यवस्था केलेली आहे. हे इथे श्रीदेव मिराशी मंदिर आहे बाजूला. हे तिन्ही बाजूने खुलं आहे. पाठी पण अशी खिडकी खुलीच ठेवलेली आहे मंदिरात. आणि आता आपण मुख्य आदिष्टी देवीच्या मंदिरात प्रवेश करणार आहोत. सुंदर रेखीव काम आपण पाहिलं तर रंगकाम सुद्धा खूप सुंदर दिसतंय. तर आपण मंदिरात प्रवेश करूया. जय आदिष्टी देवी.
बाय खात्रे.
दर्शनासाठी लोक आले.
आणि हे देवीचं मंदिर, देवीचा गाभारा आपल्याला बघायला मिळतो इथे.
दर्शनासाठी.
ते कोकणात जसे कौल घेतात तसे कौल या देवीचा घेतला जातो. आणि आत्ता या देवीची जत्रा जी भरते तिथे ग्रामस्थ आहेत, त्यांनाच आपण विचारूया की देवीची जत्रा कधी भरते. आपण देवीचं दर्शन घेऊया. आदिष्टी देवी नवसाला पावणारी देवी आहे, सगळ्यांची स्वप्न पूर्ण करणारी देवी आहे आणि संपूर्ण वैभववाडी तालुक्याचं हे श्रद्धास्थान आहे. खांबाळे गावची ही ग्रामदेवता. आपण त्या ग्रामदेवतेचं दर्शन घेतोय.
येथे खूप मोठ्या प्रमाणात दसऱ्याचा सुद्धा कार्यक्रम असतो. नवरात्र पूर्ण 9 दिवस इथे साजरे केले जाते आणि वार्षिक सोहळा सुद्धा येथे मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. खूप भाविक येथे देवीच्या दर्शनासाठी, देवीच्या आशीर्वादासाठी येतात. आपण पाहतोय पालखी, खूप छान अशी सजवलेली पालखी आहे. जत्रेच्या दिवशी पालखी सोहळा मोठ्या प्रमाणात इथे साजरा केला जातो. इथे आपल्यासोबत
गुरव.
गुरव आहेत, त्यांच्याकडून आपण माहिती विचारूया. या.
22 डिसेंबरला, 22 तारखेला जत्रा गावात 2 वर्ष झाली भरण्यात येत आहे. भाविक लोक येतात, इथे जत्रा भरते, मोठी भरते. देवी आपली आहे जागृत देवस्थान खांबाळे गावात. 9 दिवस, 9 दसऱ्याचा दिवस, अक्षय तृतीया 3 दिवस कार्यक्रम मोठा असतो. भाविक लोक येतात, इथे गर्दी होतं.
सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे असतात का तिथे? रंगमंच आहे, म्हणजे काय ठेवलं जातं तिकडे, म्हणजे प्रोग्राम?
होय होय होय. दशावतार नाटक म्हणा.
दशावतारी नाटक, म्हणजे कोकणाची जी आपली हे आहे दशावतारी जी ओळख आहे कोकणाची.
हो, दशावतार. हो,
आणि किती दिवस? 3 दिवस जत्रा असते आणि 9 दिवस नवरात्र पूर्ण इथे.
3 दिवस जत्रा, नवरात्र. आणि सप्ताह आता 22 डिसेंबरला तो गेल्या वर्षी पण चालू केला आहे.
अच्छा, 22 म्हणजे गेल्या वर्षीपासून चालू केलेलं आहे.
गेल्या पण चालू केला आहे सप्ताह.
सप्ताह असतो तो. तो किती दिवसाचा असतो?
हा, निश्चित सप्ताह नाही तर ही यात्रा म्हणून चालू केलेली आहे. आणि ती भजनं म्हणजे
भजन असतात रात्रभर, दिवस रात्र भजन चालतं इथे.
भजनं असतात. हा, देवस्थान खंड पडू देत नाही.
त्याला खंड पडू नाही देत, म्हणजे सप्त्याला ते खंड पाडत नाही ना आपण भजनाला, म्हणजे एक संपलं की दुसरा पटकन चालू होतं.
आज सकाळी 10ला राहिला सप्ताह उद्या सकाळी 10 वाजता.
अच्छा. आणि पालखी कशी?
12 वाजता जाते.
12 वाजता,
रात्री 12 वाजता एक अर्धा तास.
12 वाजता.
म्हणजे पूर्ण देवळाला मंदिराभोवती किती फेऱ्या साधारण?
हो, मंदिराभोवती, मंदिराभोवती 5 फेऱ्या.
5 फेऱ्या करतात. आणि साधारण किती भाविक येतात जत्रेला?
भाविक लोक लय गर्दी असते, तरी हजार लोक असतात.
अच्छा, हजाराच्या वरती लोक येतात.
हो हो हो, लोक दुकान वगैरे असतात.
ओके. तर हे होते आपल्याबरोबर मंदिराचे गुरव, त्यांच्याकडून आपण या जत्रेसंदर्भात माहिती घेतली, देवीची माहिती घेतलेली आहे. तर हे होतं वैभववाडी तालुक्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्यामधलं खांबाळे गावातलं आष्टी देवीचं, आदिष्टी देवीचं मंदिर. आणि आत्ता अशीच दुसरी मंदिरं आपण पाहण्यासाठी किंवा कोकणातल्या दुसरी मंदिरं आपल्याला बघण्यासाठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.